लक्ष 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 लक्ष.
शालीमार ते कालिदास कला मंदिर मार्गावरील अतिक्रमणावर पश्चिम विभागाची धडक कारवाई. नाशिक महापालिकेच्या पश्चिम विभागात शालीमार चौक ते इंदिरा गांधी पुतळा येथून कालिदास कला मंदिरापर्यंत करण्यात आलेल्या अतिक्रमणावर जोरदार कारवाई करण्यात आली. ही कारवाई उपायुक्त अश्विनी गायकवाड यांच्या आदेशानुसार तसेच विभागीय अधिकारी चंदन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत मोठ्या प्रमाणात साहित्य जप्त करण्यात आलं असून एक ट्रक भरून अतिक्रमणाचे साहित्य आडगाव येथील महापालिकेच्या गोडाऊनमध्ये जमा करण्यात आलं आहे. कारवाई दरम्यान पश्चिम विभागाचे प्रमुख पी एस बागुल, सुनील कदम, बापू लांडगे, जावेद शेख, संतोष पवार, मोहन भांगरे, संजय सूर्यवंशी, जगन्नाथ हमारे यांच्यासह संपूर्ण अतिक्रमण विभागाने समन्वय साधून ही मोहीम राबवली. महापालिकेच्या या कारवाईमुळे स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये खळबळ उडाली असून रहदारीला अडथळा ठरणारी बेकायदेशीर अतिक्रमणे हटवण्यात आल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. Nashik Laksh news bureau report, Nashik.